तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चढ्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष शैलेश वडनेरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने बदलापूरमध्ये मोफत नेत्र तपासणी, चष्मे वाटप, मोतीबिंदू ऑपरेशन, आरोग्य तपासणी तसेच रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. बदलापूर पूर्व दत्तवाडी मंदिरात शैलेश वडनेरे यांचा वाढदिवस खास पद्धतीने साजरा करण्यात आलाय. गोरगरीब नागरिकांना आरोग्याच्या सुविधा सहज उपलब्ध व्हाव्यात यासाठी विविध मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला शहरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावत मोफत सुविधांचा लाभ घेतलाय. खासगी रुग्णालयात सर्वसामान्य नागरिकांच्या खिशाला न परवडणारे उपचार येथे अगदी मोफत करण्यात आले. यावेळी angiography, angioplasty, fracture, bypass surgery, joint dislocation, 2D echo, valve replacement, prostate surgery अशा महागड्या आजारांचीही मोफत तपासणी करण्यात आली. तर मधुमेह, ब्लड प्रेशर, ECG, डोळे तपासणी आणि अगदी अल्पदरात चष्मे वाटपही करण्यात आले.
निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षातर्फे विविध समाज उपयोगी कार्यक्रम करणं हा आमचा प्रयत्न असतो आणि तळागाळातील समाजाला एक योग्य प्रकारे ज्या ज्या सुविधा प्राप्त करून देण्याकरता आमच्या माध्यमातून आम्ही नेहमी प्रयत्न करत असतो. तर त्याच अनुषंगाने वाढदिवसाच्या निमित्तानं सामाजिक कार्य करायला हवं. वाढदिवसाच्या निमित्तानं अनेकदा आपण पाहतो मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम केले जातात, मग ते सांस्कृतिक कार्यक्रम असतात किंवा जेवणाचे कार्यक्रम केले जातात, परंतु कुठेतरी जनतेच्या आरोग्याचा विचार करून एक त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्याचा जो प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुळगाव बदलापूर शहरामध्ये करत आहे आणि प्रत्येक वर्षी वाढदिवसाच्या निमित्तानं हा कार्यक्रमाचं आम्ही आयोजन करत असतो. 19 ऑगस्ट रोजी दत्तवाडी मैदान, त्या ठिकाणी दुर्गामाता मंदिरासमोर, कुळगाव बदलापूर पूर्व या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आम्ही आयोजन केलेलं आहे आणि या आरोग्य शिबिरामध्ये मोफत नेत्रचिकित्सा करण्यात येणार आहे. मोफत चिकित्सा केल्यानंतर ज्यांना चष्म्याचे नंबर असतील त्यांना मोफत स्वरूपामध्ये चष्मे या ठिकाणी वाटप केलं जाणार आहे. त्याचप्रमाणे काही लोकांना मोतीबिंदू देखील झालेले असतात, तर त्या तपासणीमध्ये जर मोतीबिंदू जर आढळून आले तर त्या मोतीबिंदूचं ऑपरेशन देखील या ठिकाणी मोफत स्वरूपामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे करण्यात येणार आहे. त्याच अनुषंगाने आरोग्य शिबिराचं देखील आयोजन याच वेळी करण्यात आलेलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये विविध तपासण्या मोफत स्वरूपात करण्यात येणार आहेत. त्या तपासण्यांमध्ये सामान्य चाचण्या असो, त्याने डायबिटीस असो, ब्लड प्रेशर असो, ECG असो, SpO2 असो आणि इतर ज्या ज्या तपासण्या आहेत त्या मोफत स्वरूपात करण्यात येणार आहेत. आणि त्याच अनुषंगाने ज्यांना शस्त्रक्रियांची आवश्यकता असेल त्या शस्त्रक्रिया देखील मोफत स्वरूपात करण्यात येणार आहेत. या शस्त्रक्रियांमध्ये एन्जिओग्राफी आहे, एन्जिओप्लास्टी आहे, फ्रॅक्चर असेल, जॉईंट डिसलोकेशन असो, बायपास सर्जरी देखील या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे 2D echo, prostate surgery, ACL repair, त्यानंतर वॉल रिप्लेसमेंट यासारख्या ज्या महत्त्वपूर्ण आणि अतिशय महागड्या ज्या शस्त्रक्रिया आहेत त्या देखील शस्त्रक्रिया या ठिकाणी मोफत स्वरूपात करण्यात येणार आहे. हे आपल्याला या ठिकाणी मी सांगू इच्छितो. ह्या सर्व शस्त्रक्रिया सत्यसाई प्लॅटिनम हॉस्पिटल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे रक्तदान शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. तर आपल्या माध्यमातून मी बदलापूर शहरातील नागरिकांना या ठिकाणी या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा, चष्मे वाटप शिबिराचा लाभ घ्यावा, त्याचप्रमाणे रक्तदात्यांनी रक्तदान करून या संपूर्ण सामाजिक कार्यामध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारचं आमचं आवाहन राहील. हे सोमवार दिनांक 19 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 ते दुपारी 2 या वेळेमध्ये ठिकाण जे आहे ते दत्तवाडी मैदान, दुर्गामाता मंदिराच्या समोर, कुळगाव, बदलापूर पूर्व या ठिकाणी घेण्यात येणार आहे.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Badlapur.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई EMI नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
जियाज मल्टीस्पेशालिटी अँड मॅटर्निटी हॉस्पिटल हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.